मित्रांनो नमस्कार. ही सोयाबीनची वाढ बघा, म्हणजे सोयाबीनची वाढ म्हणजे यावर्षी आता कुठल्याही सोयाबीनची वाढ अशीच झालेली आहे. आता ही आमची तर 4 फुटाचा बेड होता, तरी पण बघा एकदम हे पॅक झाले. आणि सोयाबीनमध्ये फवारणी वगैरे किंवा गवत वगैरे काढायची जर आता झाली तर म्हणजे एवढं भिव वाटायचं झाले की बोलायचं काम नाही. आता फवारासुद्धा ह्याच्यात घेऊन चालायला गेलो आपण ह्याच्यामध्ये, म्हणजे खालचं तर काहीच दिसत नाही. आता जे लोक आता <clears throat> ट्रॅक्टरवर पेरणी केलेली असते ते तर मग ह्याच्याहून दाट होतं, त्याच्यात तर अक्षरशः असा अंधार पडल्यासारखा होते. ह्याच्यामध्ये थोडं हे जायला तर येते, थोडं थोडं गॅप असल्याने तर वाटते, पण त्याच्यामध्ये तर एवढं भयानक होते की बस. मग ह्याच्यामध्ये आता कसं आहे, एवढं भयानक ह्या वर्षीचा पाऊस आहे आणि त्याच्यामध्ये आता हे सर्प वगैरे तर पडणार, कारण असं बऱ्याच ठिकाणी कानावर आलेलं आहे की बाबा. आणि एकतर ते फवारा आपला जडच्या जड राहतो पाठीवर, घेऊन पळता पण येत नाही आणि खाली काही दिसत नाही. त्याच्यामुळं जरा काळजी घेत जावा. आणि पायामध्ये सहसा तो बूट भेटतो बघा चांगला, असं आपल्या पिंढऱ्यापर्यंत येतोय तेवढा. फवारणी करते वेळेस तो बूट नक्की वापरत जावा. आणि फवारा एका हातात असताना एका हातामध्ये एक काठी घेत ठेवत जावा, <clears throat> म्हणजे त्या काठीमुळे तेवढाच आधार होतो. कारण आजकाल आता फवारा हातपंपाचे तर सहसा राहिले नाहीत, एका हाताने फवारणी करायची आणि एक काठी हातामध्ये ठेवून द्यायची. कारण यावर्षी पाऊस भयानक पडले तर आता सोयाबीन कुठल्याही म्हणजे एकदम खडकाच्या सुद्धा रानच्या, आता हे तर बघा हो का, हे कमरच्या बी वर जाते की असं झाले. तर मित्रांनो काळजी घेत जावा, फक्त सोयाबीनमधले कामं करताना व्यवस्थित करा. धन्यवाद.